चला, पहिला पाणी दाखवतो एकदा, मग पाहू पुढचा उद्या. चल बाई, पी पाणी. माया माग लय गणगणे बाबा. चल चल चल. चल. ए बाबू, तुझं माया आधी सुरू झालं, नको घेऊ. पाऊस आले काय चाल. एका कडीला पण का आज कोण नाही गेली पोरी आज?
आज रविवार आहे ना मामा.
आज रविवार आहे का? मला काही मेळ लागा ना.
हा.
काही करू नको आज. हे ट्रॅक्टरला खटपट इकडे तिकडे घेऊन जाशील पुढे काही.
अहो, तुम्ही का दारू कमी प्या आणि पेले तर पाणी जास्त टाकून प्या.
हा, बर बर बर.
उन्हाळा आहे आता.
हा हा, ऐकतो तो. तू नको ट्रॅक्टरला खटपट करू, मी चाललो गावात आता.
हा हा.
हा, चालतो.
मामाला रविवार का ना रविवारी शाळेत पाठवतो.
काय गुणगुण चालली रे ते? हा, मी रानात गावात चाललो आणि तो काय चाललंय रे?
काही नाही, काही नाही, जा तुम्ही. काही नाही मामा.
हा, काय खटपट नको करू ट्रॅक्टरला, मी चाललोय गावात. हा हा, काय नको करू. थांबाय थांबाय थांबाय, अरे गावात येऊ दे मला. गाव गावात यायचं, गावात गावात यायचं.
कुठं?
अरे आप्पाकडे यायचं.
अहो अहो अहो, तुम्ही नीट बसा नाही उतरा बरं.
तू नको ताण घोडवा केला. अरे तू ताण नको घेऊ, मी बरोबर बसलेलो आहे.
नाही, तुम्ही उतरा, जाऊन द्या.
तू पुढचं बघ.
उतरा बरं तुम्ही खाली उतरा.
अरे बाबा थांबाय. अरे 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 बाबा पाडी तू काय बाबा? अरे अरे नीट बस होतो मी.
बस.
हा, बस होती बाबा आता.
हा, चला.
चला चला, चल रे बाबा. पाडी तू नाही. अरे मला शाळा जायचं ना बा.
रविवारी कोण शाळेत जाते?
अरे मग शाळा तो काय काम आहे आता गावात?
अरे जावं लागत गावात, काम धंदे राहते.
अरे माया माग लय गणगण आहे. ते आप्पाचा आहे का काही मेळ?
ते तुम्हाला आपण मार खाल्ला ना गावात.
बाबू कशामुळं?
आयला सांगा, गावात किस्सा आहे तुम्हाला माहित नाही का?
काय किस्सा आहे गावात?
आलोय आणलाय आपल्याला.
बाबा त्याला कोणी सांगितलं ना दारू पी. मला आप्पा पैसे सोड तू.
आपाच्या वावरात जायचं काय?
हा, वावरात चल, मला आप्पा पैसे सोड तू फक्त आता.
तुम्हाला तर गावात जायचं होतं ना?
अरे गावात जायचंच, पण आता आहे ना आप्पाचा ठेपा सांगितला ना तो इकडे वावरात आहे म्हणला ना.
हा, तू चार दिवस शेवगा झाडाखाली बसलेला आहे आप्पा.
आप्पा शेवग्याच्या शेवग्याच्या रागात आहे काय?
हा हा,
अरे मग जावं लागेल गाड्या. मग तू काय कर, तू तू जाय गाड्या आता, तू जाय, मी पाहतो आता.
बर, चल येऊ का?
हा ये.
अरे उलथान घर कुठं?
ये इथं पुढे.
तिथे आहे का?
हा, इथं पुढे.
बरं बरं, चालेल चालेल.
ए, कोणती पद्धत आहे गाडी अंगावर घालायची?
आधार कार्ड नंबर निघेल ना.
हा हा, गाडी अंगावर घालायची काय?
कोणते पाहतो?
ए, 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 काय कोण आहे तू?
हे नाही, हे अशी पद्धत आहे का ही? हा, कोणी म्हणजे हे हप्ते कोणी भरायचे गाडीचे?
हा मारतोस काय मग काय गाडीचे? मग मग सांगतो ना तुम्हाला गाडीच्या हप्त्याचं.
फोन लावले पन्नास वेळा हप्ता तर फोन उचलायच नाही. हा,
अहो फोन ते फोनच बंद पडला, फोनला काय?
कि- किराणा दुकानाचे कर्मचारी समजलं का?
गाडी घेतली, घरी आणली, अहो पूजा केली आणि गाडी चोरीला गेली.
एक तर झिरो बॅलन्सवर गाडी दिली. हा, नाही नाही, हप्ते किती भरले?
अहो हप्ते काय आहे?
हा,
भरू ना हप्त्याचं काय, भरू हप्त्याला काय नाही.
हे एक तरी हप्ता भरला का?
नाही भरू ना, नाही हप्ते भरू ना.
मला उद्याच्या उद्या पैसे लागतील, नाही तर गाडी आज लगेच घेऊन यायची, जमा करायची.
हा भरू ना हप्ते, भरू ना. नाही उद्या उद्या नाही रात्रीतून काहीतरी व्यवस्था करू.
नाही तर मी आज जातो, मला उद्याच्याला कोणत्या परिस्थितीत पैसे लागतील.
चालतंय, बर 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 उद्या चाल करू काहीतरी करू. ते आता येतो, चालतंय, काय असेल ती व्यवस्था करा. करू करू व्यवस्था करू, काय नाही नाही करू साहेब करू.
चालेल, मी जातो आज.
आता काय करावं लागेल पैशाला? आता आप्पालाच गांडावं लागेल. आप्पा शिवपर्याने ना आप्पाची गाठ घ्यावाच लागेल. करा बाबा, आप्पाचा काही वेळ लागेल आणि काहीच व्हायला बा. काय लाकूड मध्ये टाकलं बाबा, आल्या बाजूला टाकून. आयला. सरकार सांगत आहे झाडे लावा झाडे जगवा, लोक झाडं तोडी देत. आप्पा आप्पाची गाठ घेतल्याशिवाय पर्याय नाही. काही कुटाणा तर नाही केला ना आप्पाने. आप्पा तर पाहावं लागेल गाड्या. आयला. इथं तर सारे डबे आणि डुबे आणि बाटल्या दिसतात बुवा. आपण काय बाटली आणली का डबा खाल्ला एखादा औषधाचा, काही मिळत लागा ना बुवा. अरे इंग्लिश मधलाच माल आहे बाबा ह्यो, आपल्याला काय इंग्लिश तर काही कळत नाही बाबा, पण इंग्लिशच माल आहे बाबा आप्पाचा. आयला अय आप्पा, अय आप्पा, अरे काय समोर आप्पा दिसतोय रे आप्पाची. अय आप्पा, आप्पा, आयला आप्पा रोसून बसला काय? अय आप्पा, अरे काय झालं तुला? अरे का म्हणून रोसून बसला? ते कुत्रा काय हाल घेतला जवळ? काय आप्पा कुत्र्या सांभाळी तू काय तू? चार दिवस झाले तपास नाही गावात.
तू बसूच नको दादा, तुला सगळा जाळ करून टाकला माझ्या घरात सगळा काल.
अरे काय जाळ नाही केला बाबा, काय जाळ केला सांग ना तू.
आईला काय याला पिढा आली हो ही आता नाही ते स- साडेसाती. एक तर काल जाळ करून ठेवला माझ्या घरात सगळा, दादी दानादिन करून टाकलं आणि आता काय याला आला तोंड घेऊन माझ्याकडे एक.
तुला काय वाटतं तोंड घरी ठेवून येत असतेत काय? अरे जोडीदार रे, चला गाठ पडली, म्हैस दारू चोरून पेला तू, मला सांगू तोंड घरून ठेवून आला. मी म्हणलो होतो तुला दारू रुपये, माझ्यामुळे एवढे कुठे झाले काय?
भाऊ झालंय रामायण लय मोठं झालं, तू निघ भरतोय घरी, मला मा उद्योग बघून दे. हा काही सांगू नको तू, सांगूच नको मला, मा उद्योग बघून दे मला.
आपार तू मग ऐक ना, ऐक ना, अरे ऐक ना, ऐक ना, ऐक ना, तू मग ऐक ना. ए आप्पा, अरे ऐक ना, असं नाही नाही ना, ऐक तू, ऐक बाबा, तू ऐक ना.
काहीच नाही काहीच नाही, जाय तू जाळ होऊन दे तिकडे, जाळ होऊन दे तू तिकडे, मा उद्योग बघून दे मला. एक तर काल झाली सकरत महेरच आणली होती का काय, मला मिळ लागाना.
अरे ऐक, ऐक, अरे तू ऐक, तू काय येड्या फुगण्याच्या, तू मग ऐक तू.
काय ऐकूच नको तू, येऊ नको माय माग, जाय तू.
अरे तू मग ऐक, तू फायद्याच आहे ना.
काय फायद्याचं नका मला, फायदा नको तोटा नका तो, काहीच नका तो फायदा नका तोटा नका तो.
अरे फायद्याचा आप्पा असं नाही. अरे फायद्याचं शेवग्याचं काय घेऊन बसला तू?
हा
सर्जवार चपटी शेवग्यात लावली तो मला कळत आहे, पण ऐक हे फायद्याचं तो आहे.
काही सांगू नको तो फायदा तो पशीच राहून दी.
अरे पण ऐक ना तू, तो फायद्याचं आहे ना, असं नाही ना.
नका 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 तो फायदा तुलाच राहून दी.
अरे तू ऐक ना, ऐकून तर घे ना.
नका नका नका. काल भाऊ सकरत महेर चांगली आली काल सकरत, सकरत यंदा महेरच होती का काय मला काय माहित.
अरे मग मी काय केलं तू यार सकरत आली, मी काय केलं?
हा झालं सगळं झालं, लई झालं बाबा रामाने.
हा अरे मी काहीच नाही केलं.
हे बाय, तुम्हाला बोलू नको काही नको, तू थांबूच नको, जाय बर तू. मला मला डोक्याला नको ताण देऊ लई, जाय तू आता, मला बोलू नको काहीच नको तू.
चल निघतो मी, तुझ्यासाठी पोरीत थळ आणलं होतं पण तू काय ऐकानाच बाबा. मी निघतो आता, जाऊ दे जाऊ दे. आप्पा काय ऐकाना काय उगा आप्पाच्या फायद्या सांगितलं तरी कळा ना आप्पाला बाबा काय.
लग्नाचा ठेपा आईला येते काय येऊ जुळून. हा अय उलथान्या, अय अय बापू थांब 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 थांब, अय भाऊ थांब, अय दादा,
मला नाही ऐकायचं काही तू काय नाही, मला नाही ऐकायचं काही, काय नाही ऐकायचं मला. हा येत आहे गाड्या माग, येत येत काही नाही आता.
अय उलथान्या, अय दादा, अय भाऊ, अय उलथान्या, अय दादा, अय दादा थांब ना, अय भाऊ थांब ना, अय दादा, अय अय दादा, अय दादा थांब, अय बापू थांब.
नाही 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 येत आहे माग, जायचं मला नाही ऐकायचं पाहिजे. आता आपण चला येत आहे गाड्या आता आप्पा माग, आप्पा येतोय माग माग आता. तिकडे जाय भाऊ तू, तू नको नको मा आप्पा तू तिकडे जाय, मला काही नको, मला नाही ऐकत तो काही. अरे बाबा, अरे आप्पा तू ऐक जरशी.
अरे ऐकतोय ना ब दादा, ऐकतो ना, बोल ना.
हा तू ऐक, अरे बाबा ऐक तू, तू मग ऐक.
ह
अरे पुढच्याला मी सारं सांगितलंय, त्यांना पास पडलंय, पण तू काहीच करीना. जर शिक तू अवतार बदले हो, कपडे फिपडे जर शिक नीट नाटके तर नीट नाटकं तर आहे, तू जर शिक अवतार बदल ना.
काय अवतार बदलावा होता याच्यापेक्षा?
अरे कपडे फॅशनेबल घालायचे, पायात बुट फिट घालायचे. अरे काय कपडे ते जर शिक पॅन्ट पिंट असे मायावानी घाल ना जरा टाकाटक.
अवतार बदलायचं म्हणतो तू बदलितो, तू म्हणतो ह्या मनासारखं करतो,
पण तसं नाही, मग हा बी एक काम करावं लागेल तुला.
कोणता बी करतो ना तू,
हा तसं नाही हो, पण महा नाही नाही महा काम करावं लागेल.
करतो ना, करतो ना मग करतो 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 करतो,
हा मग मी सांगन तुला. हा आपल्याकडे ठ्या पत्ताच आहे भाऊ, त्यांना जरा पसंत पाडलेलं ते काय ऐकत नाही.
बर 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 करतो करतो, तो हा नाद मिटून टाकतो.
हा नाद नाही, हा कामच करावं लागेल.
हा बर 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 बर.
पण पैशाच काय बरं का ध्यानात राहून दे, मला पैसे लागतील.
काय यायचं पैशाच? पैसे नाहीत रे बाबा माझ्याकडे.
मग बसा असंच करतो मग हात डबल. तुला लय वाटतंय पैशाचा विचार करून नाही करायला लागला, जाऊ दे.
आज नाही तिकडे माझ्याकडे पैसे, उद्या देतो काम,
बरं उद्या ती पण होईल ना पैशाचं काम
उद्या देतो तुला.
उद्या ती. पण एक काम कर, हे जर गाव अवतार बदल्यो हा पुढं लय भारी भाऊ.
हा बर बर बदलितो ना, बदलितो ना. हो बर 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 लगेच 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 आता हे बघ जा लगेच इथूनच.
हा हे पण अवतार बदल्यो. हा नाही नाही सार टाकाटक पावडर फेवडर मस्त आता चमचम दिसला पाहिजे पोरे.
हा चल चल, बर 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 चल,
हा नाद नाही करायचा. येतो मग, पैसे राहू दे.
बर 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 बर
हा परत घालशील घोळ, हे नाही ते नाही.
बर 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 बर.
हा.
उलथानीने एवढं काम मार्गी लावलं तर लय भारी काम होईन गाडीनो. जाय ना का मस्त लय मोठं कमून ठुलय, जाय ना की एकर का व्हाय ना, मस्त माहीत नावारी लय मोठं. जाऊ द्या आता फक्त झिंग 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 झिंग
मोटर बंद असतो, पुढे गेला का नाही? त्याला सकाळ धरून आला, मोटर बंद, हे काय तुले खायचेच लायकीच आहे गाड्या घेऊ. गणगणी डबा बी राहिला बाई सरला, भरणं मारणं तर वाळले, काय लक्ष देत नाही बाबा. मग चला सकाळी पाचला तरी. काय
झिंग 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 झिंग
आता आले आणि काही तमाशा आणला काय हो, शेतात नाचत इथं. हा
झिंग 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 झिंग.
काय आता हे करायचं का आता हे? हा
अय अण्णा आले हो.
काय आता तुला हे करायचं का आता? हा वा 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 वा, नळनाच काम चाललं इथं तर. दारी दिलं सोडून, सगळं सोडून दिलं. हा
अहो अण्णा लाईट गेलेली होती ना.
आणि सोलर कशाला झक मारायला बसलेत का?
बरं करतो करतो चालू करतो.
जर घ्या घी गिळून जर नाचायला जोर येईन तुला.
नाही करतो चालू.
करतो मी चालू. अजून कोण होतं मला तिथे?
कोण नव्हतं, कोणीच नव्हतं.
हा बोलता नाही होता काय?
नाही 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 माझ्याकडे कोणा पैसे काय माझ्याकडे?
हा त्याला पैसे बीस देऊ नको. अरे आख्या गावाचे पैसे त्याच्याकडे, आख्या गावाचे त्यांनी घेतलेले रुपये कोणाचा दिला नाही आजपर्यंत.
आपण माझ्याकडे पैसेच नाहीत ना. यायला एक तर माझ्याकडे मला रोगर प्यायला पैसे नाहीत आणि मी कायला देऊ कोणाला पैसे आणि काय करू? काही म्हणते बा हे बी.
तुला जेवढं सांगितलं तेवढंच ऐक, पुढचं नको राहणार नु काही.
बर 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 बर
हा हा फक्त सांगितलं तेवढं ऐकायचं.
हा आयला म्हणजे याच्या डोक्यातच नाही मा कसं का होत नाही त्या उलथण्यामुळे तरी लागत आहे सुईला, तर याच्या डोक्यातच नाही दिसत रे दादा. हो खऱ्याची दुनिया नाही राहिली पांडुरंगा, अवघड जमाना आहे. काय आणलंय बघितला याला. आता असं करतो, एक तर जेवण करतो, उलथणीची गाठ घेतो पहिली, तेव्हा आपलं मार्गी लागत नाही तर काही खरे काही खरगणीत नाही आता.
ए यार, कुठे आहे रे तू?
ते काय इकडे आहे मी मका तोडी देऊन चालतो. काय आलं?
झाली का मोटरीची?
तोडीतच ना.
किती झाली?
बरंच झाले.
ते कांद्याचं काय काय केलं?
कांद्याला गाडी लावली.
गाडी लावली, पोरं घेऊन जाते ना.
हा हा पोरं घेऊन जाणार. दिला का आप्पा डबा?
आज दिला ना डबा, बसला नाचत. भरणं दिलं सोडून सगळं, म- मोटरी बंद, हे बंद.
आता
आता याला ठोकाव नाही तर काय करायचं? पाय पडवा घ्यायचं.
काय करावं?
रेशमी जुल्फे ये शरबती आंखें तुम्हें देख कर देखती रहे. ऐ अरे एवढे दोन तीन राहिले, कुठे गेले? हाय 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 हाय, थांबा. मी लाजरान साजरा मुखडा चंद्रवाणी फुलला ग तुझ्या जीवात. गाणं ध्यानात याय ना, काय सगळं पंचायत शेवा आता. हाय का? हाय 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 हाय. वर लावा. हा कसा दिसते बरं नवरदेव आता. हा. चला उलथानीची गाडी घेतो. चला आता मी आलो, मी पाहिलं.
एवढा खाल्ला कडे नाही का आज?
नाही, पाला आणला बाबा, पाला आणला.
होता का पाहिला मग?
हा, ही शेळी गेली.
मग काय दिलं काय मग?
पाठी दिल्या दोन.
असं का?
हम्म.
दोन्ही बी ए, त्याच्या एखादं बोकड द्यायचं ना.
दोन पाठी दिले.
काय नाही हो, काय नाही बाबा, काही चाललंय आता माझ्या डोक्यात पडीत किडी आता.
काय पडलं बा, असं काय चाललंय एवढं?
आता नंतर सांगत, नंतर सांगत तुम्हाला आता, नंतर सांगत.
बर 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 बर, चालेल चालेल, काय अडचण नाही.
काय भाव आता काय?
एकाहत्तर एकाहत्तर हजार.
शंभर रुपये का वाढले ना आज?
काय वाढल्या मग, सरकारी बापान तुला आपल्या शेतकऱ्याचे. अहो रामजी, एकाहत्तर घेतले. बहात्तर झाले त्या दिवशी नाही घातले मी, आज घातल्या सातली. शेतकऱ्याच्या बापाला लय पैसे.
थोडं थांबायला पाहिजे होतं राव.
काय थांबायला मग, थांबायला अडचण असल्या अवघड आहे.
पण थांबवतं ते वजन होती का त्याचं.
काय आप्पा, हा, आज भारी नाटला गड्या, एकदम टाकाटक आहे आज, काही टेन्शन नाही आता.
बाबा सांगायचं आणि मी ऐकायचं.
अरे इथं टाकाटक दिसतोय तो, काही अडचण नाही, पण आता काय करू, इथं लय लोक आहेत, आपण जरा साईडला जाऊन बोलू.
हम्म. हं. चालतंय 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 चालतंय.
चल. काय चाललंय?
बरं आहे बाबा आता.
नको टेन्शन घेऊ आता तू. तू नको काळजी करू. काय मत भारी यार.
बरं ना दादा, तो तर महामार्गी लागन ना.
नाही नाही होत आहे, टेन्शन न घेऊ तू. अरे इकडे आपण एका साईडला बसू आणि बोलू.
हे काय इथं हाव दे ना, हाव जर बसू ना आपण.
हा चल, कोणी नाही दिसत इकडे एवढं लय म्हातारा. चल बस गाड्या पक्क पाणी धावतं.
ते काय आईन जागा आहे नी हे काय जागा आहे बसा ना बरं.
बस तू बस बस बस. अरे आप्पा लय चमचमीत व्हायला गाडी तू आता भारी दिसतोय आता, पण होईन, टेन्शन घेऊ नका.
हम्म.
अरे आपल्या याच्यात बी लय लोक आहेत, पण कोणी काही मध्ये फिसका घालू नये.
हा
हे आपलं ठरलेलं सारं मोडलं नाही पाहिजे.
हा बरं.
त्याच्यामुळं आपल्याला भानुतात्याकडे जाऊन यावं लागेल.
बांधता त्याकडं कशाला?
आणि तो भानुताचं नाव ऐकलं की नाही?
नाही बाबा, मी नाही ऐकलेलं.
अरे भानुतात्याचं म्हणजे छत्तीस खेड्यात भानुतात्याच्या अंगारीने फरक पडलाय. जे नाही ते कामं झालेत भानुतात्याच्या अंगारीने, सोपं नाही.
हा का रे नाही
हा अंगारीने, त्याच्यामुळे आपल्याला भानुतात्याकडे जावं लागेल.
तू बांधता त्याच काय माया मायाला चांगलं व्हायसाठी तू कुठं जाऊ ना आपण. चल मग चल, तुम्ही काय बघा आता, चला ना तुम्ही पण.
चालतंय चालतंय.